समाजाचे भीष्माचार्य, ज्यांनी गेली चाळीस वर्ष या महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांची सेवा केली, असे तुम्हा सगळ्यांचे नेते सन्माननीय भुजबळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व ओबीसी समाजाचे सगळे नेते मंडळी, सगळ्या समाजाचे नेते मंडळी आणि या ठिकाणी भुजबळ साहेबांचं मार्गदर्शन घेऊन पुढील लढ्याची प्रेरणा घेण्यासाठी या बीडच्या या मैदानात जमलेल्या लाखोंच्या संख्येने जमलेल्या माझ्या ओबीसी समाज बंधू आणि भगिनीनो, तुम्हाला माहित आहे की एक म्हण आहे, काठीनं घोंगडं घेऊ द्या की र, मला बी जत्राला जाऊ द्या की, पण आता जत्रा बित्रा नाहीये, काठीनं घोंगडं घेऊ द्या की र आणि मला बी आरक्षण घेऊ द्या की र. होता जीवा म्हणून वाचला शिवा, शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, शिवाजी महाराजांचा फोटो लावायचा आणि शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या लेकरा बाळांच्या तोंडाचं आरक्षणाचा घास हिसकावून घेण्याचं पाप या महाराष्ट्रातील मराठा समाजातील काही मंडळींनी चालवलेलं आहे. काही महाराजांनी सांगितले की चला मराठ्यांनो एक व्हा. त्याच वेळी मी त्यांना सांगितलं, अहो महाराजांचे गादीचे वारस असलेल्या महाराजांनी जर मराठ्यांनी एकत्र व्हायची जर आव्हान केलं, मग आम्ही मावळ्यांनी काय करायचं? त्याच वेळी मी सांगितलं की आता महाराज जर या आमच्या लेकरा बाळांच्या आरक्षणाच्या विरोधात उठत असतील तर आम्हाला सगळ्या मावळ्यानो या महाराजांच्या विरुद्ध एकत्र येण्याचा लढा जो आहे तो या महाराष्ट्रात आम्हाला पुकारावा लागेल. गप्प झालं सगळं. अरे शिवाजी महाराजांचं तुम्ही फक्त गादीचे वारस नाहीये ना, तुम्ही त्यांच्या विचाराचे सुद्धा वारसदार आहात. आणि म्हणून आमचं आरक्षण टिकवण्याचं काम सुद्धा जे शिवाजी महाराजांचे गादीचे वारसदार म्हणतात त्यांचं सुद्धा कर्तव्य या गरिबांच्या आरक्षणाला धक्का न लावण्याचं त्यांचं कर्तव्य आहे. मी या ठिकाणी एवढं सांगतोय की जरांगेंनी दोन सप्टेंबरला तुम्हा सगळ्यांच्या छाटाला छाताडा बसून मुंबईमध्ये त्या ठिकाणी तुमच्या आमच्या लेकरा बाळांचं आरक्षण हिसकावून घेण्याचा कागद घेऊन गेला. जरांगे कुठल्या न्यायालयात गेला होता का?
नाही. जरांगे मुंबईत गेला आणि तो आरक्षणाचा कागद त्या ठिकाणाहून वाजत गाजत गुलाल उधळून घेऊन गेला. तुम्हाला तो कागद सरकारला मागे घ्यायचा असेल तर तुम्हालाही मुंबईत यावं लागेल. यायचं का? जायचं का मुंबईला? मग तयारी करा, चला मुंबईला. यांचा बाप सुद्धा हा जी आर मागे घेतल्याशिवाय त्या मुंबईतून कुणी सुद्धा माघारी जायचं नाही, अशी शपथ आजच्या बीडच्या आपण मेळाव्यात घेऊया. बघा काय न्यायालय लढा चालेल, पण हा आरक्षणाचा जी आर मागे घ्याईपर्यंत हा आपला लढा जो आहे तो मुंबईतला नेऊन आपण थडकूया आणि आपला जी आर सरकारला मागे घेण्यास भाग पाडूया. आपल्या अस्तित्वाची लढाई, या ओबीसीच्या आरक्षणाच्या लढाईचं रणशिंग आज आपण या बीडच्या नगरीत केलेलं आहे. गोपीनाथ मुंडे साहेबांची पुण्याई आपल्यासोबत आहे. या ठिकाणी भुजबळ साहेबांची ताकद आपल्यासोबत आहे. मागच्या सभेमध्ये आमच्या व्यासपीठावर एकही मुंडे नव्हता, फक्त कोयतावीर टीपी मुंडे होते. पण आज त्या ठिकाणी धनुभाऊ मुंडे आज या ठिकाणी व्यासपीठावर आहेत. काही काळजी करू नका बीडवासियांनो, या ठिकाणी तुमच्या केसालाही हात लावायची हिंमत आता या बीड जिल्ह्यामध्ये कुणाची होणार नाही. पुन्हा एकदा आपलं आवाहन करतो की आपल्याला हा लढा चालू ठेवायचा आहे आणि मुंबईला थडकायचा आहे. आणि हा जी आर जो आहे हा काळा जी आर परत घेतल्याशिवाय आपला हा लढा संपवायचा नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय ओबीसी, जय भीम.
हे बघा, सगळ्यांनी शांतता बाळगायची आहे.